मित्रांनो, आज गट्टेवाडीचं श्रीगणेश केसरी मैदान पार पडलं आणि त्यात एक नंबरचा मानकरी ठरला दहीगावकरांचा पाखऱ्या आणि विटाकरांचा चेंडू. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा आपला हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
आज काय सांगाल, आज एक नंबरचा मानकरी ठरला आपला पाखऱ्या, काय आजचा आनंद आहे?
आज म्हणजे कसं तो कंटिन्यू गुलालात आहे, तर काय झालं त्या मैदानात ते गुलालातच आहे.
बर. हां हां.
1-2 1-2 म्हणजे चालूच आहे त्याचं.
बर. पण आज गाडी सुंदररित्या पार म्हणजे छान पळाली, काय सांगाल गाडीबद्दल या?
गाडी यापूर्वी पण पळालेली होती, त्या मैदानावर पण गुलालातच राहिलेली होती गाडी.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे एक महिन्यापूर्वीच आमचं नियोजन झालं होतं आणि ते म्हणजे कसं एका महिन्यानेच म्हणजे झालं नियोजन, एका महिन्यापूर्वी झालं होतं, पण आज पळायचे योग आला.
बर. योग आला.
हां,
कसं वाटतं एकंदरीत आता पाखऱ्या कंटिन्यू गुलाल आहे आपण म्हणताय, म्हणजे एकंदरीत तुमच्या दावणीला एक हिरा झाला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ते आनंद आहे, भरपूर आनंद आहे.
आज तिन्ही फेराला गाडी कशी पळाली काय?
चांगली पळाली गाडी, चांगली.
चांगली पळाली. ड्रायव्हर कोण होता आपला आज?
पहिल्यांदा म्हणजे गटाला आणि सेमीला ड्रायव्हर होता आणि फायनलला संजय मधने होता.
बर. हे नियोजन कसं केलं होतं कोणी काय?
नाही, ते म्हणजे एक महिन्यापूर्वी झालेलं नियोजन, डायरेक्ट नियोजन होतं आमचं.
बर. पाखऱ्याबद्दल काय सांगा, पाखराचे वैशिष्ट्य काय सांगा?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, जसं खालून सुटल्यापासून जसं वाढतच जाणार स्पीड त्याचं कडेपर्यंत.
आता किती दाते जो काय?
आता सायदा ते हां
साय दाते. त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता पब्लिकने वगैरे कसा पळतोय काय?
चांगला पळतो, ठाम पळतो, ठाम पळतो.
ठाम पळतोय. साधारणतः आत्तापर्यंत म्हणजे तुम्हाला काय वाटतंय, आत्तापर्यंत म्हणजे तुमचा आवडीचा गुलाल वगैरे कोणता काय त्याचं काय?
तसं म्हणजे आता मोठमोठ्या मैदानात भरपूर झाले ते, पेडगावसारख्या मैदानात झालेलं आहे, तर हिंद केसरी आमच्या माळशिरस मैदानात झालेलं आहे, तर अजून भरपूर असं मोठमोठं मैदान आहे ते.
हां. बर. बर. स्वभाव हां.
स्वभाव म्हणजे कसं त्याचं घडीत बदलतो स्वभाव.
होय.
हां,
कुठून घेतलं होतं पाखराला काय?
लहान असताना घेतलं तर एक 7-8 महिन्याचं घेऊन सांभाळून शिकवून मैदान काढलेलं होतं.
बर. हम्म.
आता पाखऱ्या बराच दिवस झालं तुमचं नाव करतोय आणि बघतोय आपण प्रत्येक मैदानात गुलालात देखील आहे.
हां हां
चांगल्या चांगल्या नंदींबरोबर पण पळाला आहे, आबांच्या पाखऱ्याबरोबर पण पळाला होता, हा, बकासूर सोबत पण
हां
बाका पळा.
पळाला होता.
हां
कुठंतरी आता म्हणजे तो कंटिन्यू तुम्हाला गुलाल देतोय आणि तुमच्या दावणीला कुठंतरी लक्ष्मीच लागली म्हणायचं पाखऱ्याच्या स्वरूपात, काय सांगाल?
हां हां बरोबर. मग ते कसं आहे पहिल्यापासून म्हणजे कसं तेव्हा आदत होता तेव्हापासूनच ते फायनल राहत होता. आणि एक मध्यंतर तिचा काळ एक होता 8-10 महिन्याचा, ती जरा आजारात होता, तिथून आजारातून जसा निघाला आहे असा कंटिन्यू गुलालातच आहे. 8-9 महिने झालं गुलालातच आहे.
कंटिन्यू गुलाल.
हां, गुलाल म्हणजे सोडत नाही. बाय चान्स एखादा एक सटार मैदानातून एखादं मैदान फेल गेलं तरच, हा, नाही तर कंटिन्यू गुलालातच आहे.
हां, बर बर. म्हणजे कुठेतरी तो गुलालात कंटिन्यू आहे, तुम्हाला नाराज कधी केलेला?
हां, कधीच नाही नाराज करत.
नक्कीच आज खरं तुम्हाला आनंद दिला आणि ही असंच तुम्हाला आनंद पुढे हीच देत जाईल, हीच तुम्हाला शुभेच्छा आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.